एक सांगू इच्छितो उदाहरण द्यायचं तर काही दिवसापूर्वी तिकीट देण्याच्या विषयी पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते त्याचं कारण एक उदाहरण देऊ सांगतो तुम्हाला शहर्यंत लागली होती शहरात लागली असताना शर्यतीच्या रणांगणात जर बघितलं तिथं रनर एकटा जमीनदार होता अजून त्याचं तारीख डिक्लेअर व्हायची होती त्याची नोंद फॉर्म आता त्याच्या आधी एकटा फळ सुद्धा सांगत होता मीच पहिलाय पहिला पहिलाय मीच पहिलाय अशी अवस्था स्वतःची आहे का आज, आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणांगणांचा कोण पहिला येतो हे दाखवून देण्याची वेळ कार्यकर्ते त्यांची आहे कोणी नसताना मी पहिला हे खूप सोपं असतं आणि त्या एक नंबरचा थक माणूस आहे हे सांगायला सुद्धा त्यांच्यासोबत मी मागच्या कालखंडात म्हणून काम केलेलं आहे काम करत असताना ही जी पद्धत आहे लोक उचलायचा कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई माईपर्यंत शिवाय द्यायच्या आणि पुन्हा जर तुम्हाला विचारला अरे असं बोलावंच लागतं असं म्हणून सांगितलं मी जरा सहा महिने या विचारपीठात पीए खोचले आहे त्यांनी विचाराव मी स्वतः खासदार सुद्धा मी सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मित्र सांगतो या सभागृहाचा पुढच्या कालखंडात तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक हे खोटं बोलाच बदलून टाक आणि काहीतरी टाक काय मी सांगितलं की माझे मामा लोक करते त्याला काय माहीत नाही असं सांगायचं आणि मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाहीस आणि तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही आणि आज खात्री सांगतो तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो मागे कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या दुप्टीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांनी सांगितलंय त्या खोलात तू जाणार नाही त्याचा सगळा सविचार समाचार वरिष्ठ नेते मंडळी घेतील त्याच्यात कोणतो सुद्धा विषय करणार नाही मी आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे अर्चना ताई पाटलांना पेक्षाही घड्याळ्या मतदार चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे काही म्हणत असे काही कार्यकर्त्यांच्या मनात असेल शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि काही घटक पक्षांची ही महायुती आहे तेव्हा उमेदवार कुठला काय पक्ष हे न बघता तुमच्या मनात पर्यंत असेल तर जन्मपणाचं निवेदन करतो मी तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदारांना सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करतो आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या अंमतरूपी आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमूल असं मतदान घड्याळ्या चिन्हाकडून बटन दाबून ताजी अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका